नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रासाठी मोठी आनंदाची बातमी. कोणत्याही बातमी बघूया. राज्यातील महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या जोरदार तयारी सुरू आहेत. अनेक नेते बैठका घेऊन रणनीती आखत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मुंबईत मोर्चेबांधणी सुरू आहे. अशातच आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद दुप्पट झाली आहे. एका माजी नगरसेवकाने उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मशाल हाती घेऊन यापुढे आगामी निवडणुकीत ठाकरे गटाला मोठा फायदा होणार अशी साथ देत हा नेता कोण आहे याबाबत सविस्तर जाणून घेऊया. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी सुरू आहे. अशातच आता जोगेश्वरी पश्चिम येथील माजी नगरसेवक चंगेज मुलतानी यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले. त्यावेळी आमदार हारून खान, वर्सोवा विधानसभा समन्वयक बाळा आंबेडकर तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. चंगेज मुलतानी यांच्या पक्षप्रवेशामुळे जोगेश्वरी पश्चिम भागात ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. 2017च्या निवडणुकीत वार्ड क्रमांक 62मधून मुलतानी यांनी अपक्ष विजय मिळवला होता. त्यांनी शिवसेनेच्या राजू श्रीपाद पेडणेकर यांचा पराभव केला होता.